Autoimmune विकार किंवा रुमॅटिक डिसऑर्डर्स हे कशामुळे होतात तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, मी DrRahulPatil, Arthritis and Rheumatology Centre, Kolhapur. तर आज या प्रश्नाला एक्झॅक्ट उत्तर देणं कठीण आहे, कारण आजपर्यंत जितके काही अभ्यास याच्यावरती झालेले आहेत त्यामध्ये क्लिअर याच्यामध्ये उत्तर आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाही. पण जे तीन चार गोष्टी आपल्याला माहिती आहेत त्या अशा असू शकतात की ज्या पेशंटमध्ये वाताची प्रवृत्ती असते किंवा जेनेटिक बॅकग्राऊंड जे आपण म्हणतो किंवा जेनेटिक मेकअप जो आपण म्हणतो तो एखाद्या पेशंटमध्ये जर असेल तर अशा पेशंटमध्ये वातावरणामध्ये होणारा अचानक बदल, काही कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन, मग बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा काही वेळेला स्ट्रेस, मग तो फिजिकल स्ट्रेस असेल किंवा मेंटल स्ट्रेस असेल, आणि चौथी गोष्ट म्हणजे इंजुरी. तर या काही गोष्टींचा जेव्हा अशा पेशंटशी संपर्क येतो तेव्हा Autoimmune विकाराची सुरुवात शरीरामध्ये होऊ शकते. अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. Thank you.